कोणताही कार्यक्रम असला किंवा मग घरामध्ये छोटीशी पार्टी असली किंवा मग पाहुणे येणार असले तर हमखास बनवला जाणारा गोडाचा पदार्थ म्हणजे हा गुलाबजाम. चला तर मग आज आपण पाहूया गोल असे रसरशीत पाकात विरघळून जाणारे, पाकामध्ये चिरा ना पडणारे गुलाबजाम, तेही प्रीमिक्सपासनं. ह्या व्हिडिओमध्ये मी काही ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे, तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. येथे मी सुहाना गुलाबजामुन या ब्रँडचं रेडीमिक्स घेतलं आहे. तुम्ही याऐवजी कोणत्याही ब्रँडचं घेऊ शकतात. येथे मी रेडीमिक्स एका ताटामध्ये काढून घेतले आहे. येथे मी 1 कप असे दूध घेतले आहे. दूध हे रूम टेम्परेचरवरचे आहे. आपल्याला या डोमध्ये थोडे थोडे दूध घालून सॉफ्ट असा डो तयार करायचा आहे. आपण इथे दुधाऐवजी पाणीही घेऊ शकतो, पण दुधामुळे त्याला अशी मस्त टेस्ट येते आणि डो खूप सॉफ्ट होतो. हे बघा, अगदी थोडं थोडं दूध यामध्ये घालायचं आहे. दूध घालून आपल्याला सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मस्त असं त्याला मऊ गोळा तयार करायचा आहे. हे पहा, मी थोडे थोडेच दूध टाकत आहे. तुम्हीही थोडे थोडे दूध टाका, कारण आपण जास्त दूध टाकले की ते व्यवस्थित मळले जात नाही, त्यामुळे आपण थोडे थोडेच दूध टाकायचे आहे. येथे मी 1 कप दूध घेतले आहे. कप हा खूप लहान आहे, त्यामुळे मी 1 कप घेतले आहे. व्हिडिओ हा तुम्ही लास्टपर्यंत पहा. मी ह्या व्हिडिओमध्ये मी खूप सारे टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता लास्टपर्यंत नक्की पहा. हे पहा, मी थोडे थोडेच दूध त्यामध्ये मिक्स करत आहे. हा पहा, आपला सॉफ्ट असा डो तयार झाला आहे. याला आपण 5 ते 7 मिनिट व्यवस्थित मळून घ्यायचे आहे, कारण आपण गोळे बनवताना त्यामध्ये एकही चीर नाही पडली पाहिजे. त्यामुळे आपल्याला 5 ते 7 मिनिट व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. हे पहा, आता मी मळून घेतले आहे. या डोला आपल्याला स्वच्छ अशा कापडने झाकून ठेवायचे आहे. कमीत कमी आपल्याला 10 ते 15 मिनिटं या डोला रेस्ट द्यायचा आहे. तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेऊया. येथे मी 900 मिली असे पाणी घेतले आहे आणि 900 ग्राम ही साखर घेतली आहे. मी 1 किलो साखरमधनं अशी थोडीशी साखर ही बाजूला काढून घेतली आहे.
इतकी साखर मी बाजूला काढून घेतली आहे. त्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. येथे मी 4 इलायची घेतली आहे, त्यामध्ये ही विलायची मी मिक्स केली आहे.
माझं ऐकत नाही तू. नाही ऐकणार पिल्लू. नाही पिल्लू, खायच्या खाली आहे, लागत नाही पिल्लू. तिकडं आहे कॅनमध्ये.
इथे आपल्याला गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे. स्लो फ्लेमवरच ते व्यवस्थित असे पाक तयार करून घ्यायचे आहेत. येथे मी गोळे तयार करत आहे. गोळे हे आपल्याला सॉफ्ट असे हातांनी व्यवस्थित असे गोल करून घ्यायचे आहे. त्याला एकही चीर नाही पडली पाहिजेत. येथे माझे 38 असे गोळे तयार झाले आहे. तुमचे कमी जास्त होऊ शकतात. मी खूप लहान असे गोळे तयार केले आहे. इथे आपला पाक तयार आहे. पाक हा थोडासा पातळच ठेवायचा आहे, असा घट्टसा करायचा नाहीये. इथे मी तेल हे थोडेसे कोमट घेतले आहे, जास्त आपल्याला ते गरम घ्यायचे नाही आहेत. येथे आपल्याला गोळे हे एक एक करूनच त्या तेलामध्ये सोडायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवायची आहे लास्टपर्यंत. आपण जर गॅसची फ्लेम ही फुल केली तर ते आपले गोळे वरनच फक्त ब्राऊन कलर असे होणार आणि मधनं ते व्यवस्थित शिजणार नाही. त्यामुळे गॅसची फ्लेम अशी स्लोच ठेवायची आहे. हे पहा, मी त्या तेलामध्ये हे गोळे एक एकच सोडत आहे आणि गॅसची फ्लेम ही स्लोच ठेवली आहे. तेलामध्ये व्यवस्थित असे फ्राय करून हे सर्व गोळे झाले आहेत. त्याला आपल्याला गरम अशा पाकामध्ये सोडायचं आहे. साखरेचा पाक हा आपला गरमच राहायला हवा आणि आपण जे गोळे केले आहेत ते पूर्णपणे थंड झालेले हवे आहेत. येथे आपले गुलाबजामुन तयार झाले आहेत. त्याला आपल्याला 4 ते 5 तास व्यवस्थित असे साखरेच्या पाकीमध्ये मुरू द्यायचे आहेत.